आज आपण पाहणार आहोत वाटाणे, ज्वारीचे पीठ आणि नाचणी पीठ वापरून बनवलेले खूपच हेल्दी आणि चविष्ट डोसे. हे डोसे डायबेटिक फ्रेंडली आहेत, पोटासाठी हलके आहेत आणि झटपट तयार होणारे आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी 1 कप वाटाणे, 1 इंच अद्रक आणि हिरव्या मिरच्या घालून पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यामध्ये नाचणी पीठ आणि ज्वारी पीठ प्रत्येकी 1 कप, चवीनुसार मीठ आणि धणे जिरे पूड 1 चमचा, हे सगळं जे साहित्य घालून छान बॅटर तयार करून घेऊया या प्रकारे. आणि 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवू. 20 मिनिटांनंतर यामध्ये अर्धा कप सुजी म्हणजेच रवा, हे सुद्धा थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊया. आणि इनो सॉल्ट घालते, फ्रूट सॉल्ट, यासाठी चमचाभर पाणी. ते ॲक्टिवेट होतं आणि छान सगळ्या पिठांमध्ये मिक्स होतं. या प्रकारे बॅटर तयार करून घेऊया. फार झटपट तयार होणारे डोसे आहेत. आता तवा गरम करून यावर पसरून घेऊयात. हे डोसे करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. हा डोसा शिजायसाठी थोडासा जास्त वेळ लागतो. तेल वरून सोडायचं आणि आधी तव्यालाही लावायचं. थोडेसे जाडसर डोसे होतात हे, खालून क्रिस्पी आणि मधून मऊसूत असे चवीला छान लागतात. या प्रकारे डोसे करून घेऊयात. धिरड्याप्रमाणेच होतात, म्हणजे खालून दोन्हीकडून शेकणं आवश्यक आहे. आता दुसरा डोसा लावते इथं या प्रकारे. वरून तेलही सोडते आणि व्हेरिएशन म्हणून थोडं शिमला मिर्च, गाजर किसून घेतलं, मिक्स हर्ब्स चिली फ्लेक्स आणि वरून थोडं चीज. छान चव लागते. आवडत असेल तर घाला. ऑप्शनल आहे हे चीज घालणं, अन्यथा तुम्ही कोणत्याही चटणीसोबत हे एन्जॉय करू शकता. झाकण ठेवून शिजवल्यावर एका साईडने शिजवलं तरी चालतं. या प्रकारे. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि